प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यातला आज महत्वाचा दिवस आहे. आज मौनी अमावस्या आहे. शाही स्नानाचा दिवस असल्यानं कोट्यावधी भाविक गंगा किनारी पोहोचले होते. यावेळीच एक दुर्दैवी घटना घडली. चेंगराचेंगरी होऊन 17 भाविकांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली. आता नक्की प्रयागराजमध्ये घडलं काय, एवढी गर्दी झाली कशी, हेच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आज मौनी अमावस्या आणि शाही स्नानाचा दिवस, त्यासाठी उत्तर प्रदेश प्रयागराज इथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात प्रचंड गर्दी झाली होती. गंगा किनारी प्रयागराजमधील घाटांवर आज काही कोटी भाविक शाही स्नान करतील असा अंदाज होता. आज पहाटेच महाकुंभ मेळ्यात प्रचंड गर्दीमुळे चेंगराचेंगरी झाली. यात आतापर्यंत 17 जणांचा मृत्यू झालाय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी भाविकांना शाही स्नानासाठी संगम नोजवर जाऊ नका असं आवाहन केलंय. त्याऐवजी गंगा किनारी असलेल्या अन्य घाटांवर शाही स्नान करण्याचं अपील केलं. त्रिवेणी संगम इथे हा चेंगराचेंगरीचा प्रकार झाला. मौनी अमावस्या असल्यानं बुधवारी पहाटेच्या सुमारास त्रिवेणी संगमाच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर शाही स्नानासाठी प्रचंड गर्दी झाली होती. त्यावेळी ही चेंगराचेंगरी झाली. मौनी अमावस्येला भाविकांना शाही स्नान करता यावं यासाठी प्रशासनानं अन्य घाट सुद्धा बांधलेत, तिथे स्नान करा असं आवाहन मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आता भाविकांना केलंय. प्रशासनाकडून सध्या संगम नोज येथे बचाव कार्य सुरू आहे. एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये योगी आदित्यनाथ यांनी लोकांना प्रशासनाच्या सूचनांचं पालन करण्याची विनंती केली आहे. कुठल्याही अफवांकडे लक्ष देऊ नका, तसंच सहकार्य करा अशी विनंती केली आहे. अन्य घाटांवर अत्यंत शांततेत भाविकांचं स्नान सुरू आहे असं योगी आदित्यनाथ म्हणाले. महाकुंभमध्ये चेंगराचेंगरी झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तासाभरात 2 वेळा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी चर्चा केली. मोदी स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. त्यांनी स्थितीचा आढावा घेतलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा योगी आदित्यनाथ यांच्याशी चर्चा केली आहे. केंद्राकडून पूर्ण सहकार्याचं आश्वासन दिलंय. संगमनोज इथे मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. जखमींना मेला ग्राउंड इथे उभारण्यात आलेल्या केंद्रीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. चेंगराचेंगरीच्या घटनेमुळे साधू ऋषींनी सध्यासाठी मौनी अमावस्येचं अमृत स्नान रद्द केलंय अशी माहिती अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष रवींद्र पुरी यांनी दिली. चेंगराचेंगरीनंतर संगमावर एक भयानक दृश्य पाहायला मिळालं. इथे घटनास्थळी अनेकांचं सामान, चपला, कपडे विखुरलेले दिसून आले. यामध्ये काहींचं सामान हरवलं तर काहींनी आपला जीव गमावला, तर अनेकांचे प्रियजन बेपत्ता आहेत. एका वृत्तवाहिनीशी बोलताना एका व्यक्तीने सांगितलं, प्रशासनानं संगमासाठी एकच मार्ग तयार केलाय, त्यामुळे ही दुर्घटना झाली. यावेळी अचानक काही महिला पडल्या, आम्ही त्यांना मदत केली, मात्र तोपर्यंत दुसऱ्या बाजूलाही चेंगराचेंगरी झाली होती. संगमावर जाण्यासाठी एकच मार्ग होता. लोक इकडे तिकडे पळण्याचा प्रयत्न करत होते, त्यामध्ये परिस्थिती बिघडत चालली होती.
दुसऱ्या एका व्यक्तीने सांगितलं की लोकांचा जमाव संगमाकडे सरकला. यावेळी काही लोक जमिनीवर बसले होते, मात्र चेंगराचेंगरीत लोक एकमेकांवर पाय देऊन उड्या मारून जाऊ लागले. जे काही पोलीस तिथे होते तेही मागे हटले आणि त्यांनी लोकांना त्याच परिस्थितीत सोडलं. अशी दुर्घटना घडू नये म्हणून किमान तशी यंत्रणा तरी असायला हवी. यामध्ये अनेक जण जखमी झाले आहेत, तर अनेक लोक बेपत्ताही आहेत. महाकुंभात मौनी अमावस्येला स्नान करण्याचं विशेष महत्त्व मानलं जातं. त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक प्रयागराजला पोहोचत होते आणि त्यामुळेच इथे गर्दी ही प्रचंड वाढत होती. आणि या गर्दीमुळेच रात्री 1 वाजण्याच्या सुमारास संगमाजवळ अचानक प्रचंड गर्दी वाढली. महाकुंभात स्नानासाठी 45 घाट बांधण्यात आले असले तरी लोक मुख्य संगमावरच स्नान करण्याचा आग्रह धरू लागले आणि त्यामुळे जमाव एकमेकांना ढकलत पुढे सरकू लागला. त्यामुळे गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी लावलेले बॅरिकेड्स तुटू लागले. काही वेळातच काही महिलांचा श्वास गुदमरून खाली पडू लागल्या. त्यामुळे चेंगराचेंगरी आणखीनच वाढली. चेंगराचेंगरीनंतर प्रशासनानं महाकुंभाच्या व्यवस्थेत बदल केले आहेत. महाकुंभात क्राऊड डायव्हर्जन योजना राबवण्यात आली आहे. जत्रा परिसरात भाविकांना प्रवेश बंद करण्यात आलाय. त्यांची गर्दी शहराबाहेरच थांबवण्यात आली आहे. त्यामुळे आता प्रशासन देखील अधिक सतर्क असल्याचं पाहायला मिळतंय. मृतांचा आकडा वाढण्याची दाट शक्यता असल्याचं देखील सांगितलं जातंय. ही चेंगराचेंगरी घटना रात्री 2 वाजण्याच्या सुमारास संगम तटावर घडली. मौनी अमावस्येसाठी मंगळवारी सकाळपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दुपारी जमावानं अनेक ठिकाणी बॅरिकेड्सही लावले. मात्र रात्री अंघोळ सुरू झाल्यानंतर संगमावर गर्दी प्रचंड वाढली. संगम तटावर लाखो भाविक जमले होते. आखाड्यांचे बॅरिकेड्स तोडण्याचा यावेळी काहींनी प्रयत्न केला. गर्दी ही सतत वाढत होती. मध्यरात्रीनंतर संगम घाटावर गर्दी थांबवण्यात आली. त्यामुळे परिस्थिती आणखीनच बिघडली. रात्री 2च्या सुमारास परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्यानं ही चेंगराचेंगरी झाली. यावेळी अनेकांना पडल्यानं उठता देखील आलं नाही. 157 क्रमांकाच्या पिलर जवळ हा अपघात झाला. महाकुंभातील चेंगराचेंगरीनंतर आखाड्यांनी मौनी अमावस्येला अमृत स्नान न करण्याचा निर्णय घेतलाय. घटनास्थळी अनेकांचं सामान, चपला हे विखुरलेले दिसत आहेत. आता ज्या मौनी अमावस्येसाठी लोकांनी एवढी गर्दी केली, त्या मौनी अमावस्येला एवढं महत्व का असतं हे आपण जरा थोडक्यात जाणून घेऊया. हिंदू धर्मात अमावस्या तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्वाची मानली जाते. यंदा मौनी अमावस्या 29 जानेवारीला असून या अमावस्या तिथीला गंगा स्नानासोबतच दानाचं अधिक महत्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार मुनी शब्दापासून मौनी या शब्दाची उत्पत्ती झालेली आहे. म्हणून या दिवशी मौन राहून जो व्रत करेल त्याला मुनिपद प्राप्त होतं असं म्हणतात. मौनी अमावस्या सूर्य आणि चंद्राच्या संयोगाचा काळ असतो. या दिवशी पवित्र नदीत स्नान आणि तपाचे उपाय अधिक प्रभावशाली मानले जातात. चंद्राच्या प्रभावामुळे डिप्रेशन कमी येतं आणि मनोबल वाढतं असं म्हणतात.
अमावस्या म्हणजे सूर्य आणि चंद्राच्या संयोगाचा काळ असून चंद्राचा प्रभाव आपल्या मनावर सर्वाधिक असतो. अमावस्येच्या दिवशी चंद्राच्या कमी प्रभावामुळे चंद्राकडून शोषलेली ऊर्जा वाहत्या पाण्यात सर्वाधिक असते. म्हणूनच अमावस्येच्या दिवशी नदीत स्नान केलं जातं. त्या ऊर्जेचा सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावर राहतो. यावर्षी 29 जानेवारीला म्हणजे आज ही मौनी अमावस्या महाकुंभाच्या काळात आली. त्यामुळेच या दिवशी केलेलं दान, तप आणि स्नान यांचं महत्व अधिक वाढलं आणि यामुळेच कुंभमेळ्यात मौनी अमावस्येला स्नान करण्यासाठी प्रचंड गर्दी करण्यात आली. तुम्हाला काय वाटतं, कुंभमेळ्यामध्ये झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये चूक नक्की कोणाची, भाविकांची की प्रशासनाची, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही आम्हाला नक्की सांगा. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.